दोषींवर कार्यवाही करून वंचित लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ द्यावा. देगाव ग्रामपंचायत समोर 6 जणांचे आमरण उपोषण. चालू वर्षामध्ये ड यादीचा 36 घरकुलांचा लक्षांक शासनाकडून प्राप्त झाला आहे, परंतु स्थानिक प्रशासनाने घरकुल योजनेमध्ये अपहार करण्यासाठी पूर्वी लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांची नावे प्रतीक्षा यादीमधून कमी केली नाहीत.
त्यामुळे त्यांचे नाव पुन्हा घरकुलासाठी अग्रक्रमावर आली. सदर बाब प्रशासनाच्या लक्षात आल्याने त्यांनी 36 पैकी फक्त 16 घरकुल पास केले व 20 घरकुल रद्द केले. सदर बाब ग्रामपंचायत प्रशासनाच्या लक्षात आली नाही का? त्यांनी वेळीच घरकुल लाभ घेणाऱ्यांची नावे कमी केली असती तर इतर प्रतीक्षेतील 20 पात्र लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ मिळाला असता. यामध्ये ग्रामपंचायत सर्वस्वी दोषी असल्याने संबंधित दोषींवर कार्यवाही करून गरजू व वंचित लाभार्थ्यांना न्याय देण्यात यावा. तसेच मोदी आवास योजना, ओबीसी घरकुल योजना व प्रधानमंत्री आवास योजनेची यादीमधील नावे अपराध केल्याबाबत व गरजूंना लाभापासून वंचित ठेवल्याबाबतचं निवेदन देगाव ग्रामपंचायतसह गटविकास अधिकारी पंचायत समिती बाळापूर यांना देऊनही काहीही कार्यवाही न झाल्याने मंगळवारी दिनांक 1 ऑक्टोबर 2024 पासून ग्रामपंचायत कार्यालय देगाव समोर 6 तक्रारदारांनी सकाळी 11 वाजतापासून आमरण उपोषण सुरू केलं व दोषींवर कार्यवाही करून गरजू व वंचित लाभार्थ्यांना घरकुलाचा न्याय देण्यात यावा अशी मागणी आमरण उपोषणकर्ते गणेश श्रीराम तराळे, शंकर सोफीनाथ घोगे, श्रीमती नर्मदाबाई सोपीनाथ गावडे, शंकर अन्सार शेख लड्डा, महमद शफीक महमद रफीक व शेषराव बापुन्ना गवळी यांनी संबंधित विभागाला केली आहे. तर त्यांच्या उपोषणास गावकऱ्यांनी सुद्धा पाठिंबा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.